Ahilyanagar जिल्ह्यात एका सोलर कंपनीकडून 20 लाखाची खंडणी घेत त्या कंपनीकडून पुन्हा 1 कोटी रुपयांची मागणी केल्याचा आरोप होतोय. पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर येथे उभारण्यात आलेल्या सोलर प्रोजेक्ट कंपनीकडून 20 लाख रुपये उकळल्याप्रकरणी अशोक दहिफळे याला पाथर्डी पोलिसांनी अटक केली आहे. पाथर्डी न्यायालयानं त्याला 2 ऑगस्टपर्यंत कोठडी सुनावली. शैलेश रामलोटन सिंह हे GSE Renewable India Private Limited, Mumbai या सोलर प्रकल्प कंपनीत असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट म्हणून कार्यरत आहे. कंपनीकडून दैत्यनांदूर येथे सोलर प्रकल्प उभारणीसाठी शेतजमीन खरेदी करताना स्थानिक दोघांनी संगनमत करून कंपनीकडून खंडणी घेतल्याचं फिर्यादीत म्हटलंय. ओम sai डेव्हलपर्सचे संभाजी शिरसाट यांच्या शिफारशीवरून शैलेश सिंह यांची अशोक दहिफळे आणि प्रसाद दहिफळे यांच्याशी ओळख झाली. सोलर प्रकल्पासाठी जमीन खरेदी करताना आमच्या माध्यमातूनच व्यवहार व्हायला हवे, अन्यथा प्रकल्पास विरोध करू, अशी धमकी या दोघांनी दिली. यानंतर कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील ही बाब कळवून त्यांच्या सूचनेनुसार विविध तारखांना RTGS आणि चेकद्वारे अशोक आणि प्रसाद दहिफळे यांना 20 लाख रुपये अदा करण्यात आले. प्रकल्प पूर्ण झाल्यावरही वाद न मिटता उलट अशोक आणि प्रसाद दहिफळे यांनी पुन्हा विविध शासकीय यंत्रणांमध्ये तक्रारी दाखल करून कंपनीवर दबाव निर्माण केला. दबावाच्या माध्यमातून त्यांनी कंपनीकडून पुन्हा 1 कोटी रुपयांची मागणी केल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे तपास करीत असून यातील अशोक दहिफळेला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं असून न्यायालयाने 2 ऑगस्टपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर दुसरा आरोपी प्रसाद दहिफळे याचाही तपास सुरू असून त्याच्या अटकेची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, news today 24, Pathardi, Ahilyanagar.